नमस्कार मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओमध्ये खूप साऱ्या सायकली दिसतील. ओके, या सायकली लोकांच्या खाजगी पण आहेत आणि इथे प्रशासनाच्या वतीनं पण सायकली मिळतात. आणि इथूनच पालिकेच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांनी आयडिया चोरली आणि आपल्याकडे सायकल ट्रॅकच्या नावावरती शे दोनशे कोटी रुपये खाल्ले, रंगावरती उधळले, रस्त्याचं वाटोळं केलं आणि सगळी वाट लावली. हो का, हे सायकल खाली येण्यासाठी स्लोप ठेवलेला आहे. परत या माणसाला इकडे कंटिन्यू व्हायचं आहे, सायकल चालवत जायचं आहे, तर इथे तो सायकल घेऊन वर येऊ शकतो. बघा, फुटपाथ हा सायकल ट्रॅक आहे, वेगळं काही त्यांनी केलेलं नाही. ओके, हे बघा, आणि हा आता बस स्टॉप आहे. मी जसं सुरू झालोय ना तो बस स्टॉप आहे. आणि या बस स्टॉपवरती बघा ही बस थांबलेली आहे सिक्स्टी सेवन नंबरची. जवळपास स्मार्ट बसेस बरं का, हे इथलीच ही स्मार्ट स्मार्ट सिटी स्मार्ट बसची आयडिया चोरलेली आहे बस अधिकाऱ्यांनी. काय स्वतःचं डोकं लावलेलं नाही, फक्त ढापाढापी आखलेची, कॉप्या करून पास झाले, जे मी म्हणतो ना ते खरं आहे. हे बस स्टॉप आहे बरं का, सुशोभीकरणाच्या नावावर कुठेही खर्च केलेला नाही. खाली बघा थोडंसं हे ठेवलेलं आहे आणि हे डायरेक्टली स्टीलचं अँगल्स आहेत. फुटपाथवरती तेवढे हे अँगल आहे, बस लोकांना उन्हापासून पावसापासून <clears throat> सावली, बरोबर. सायकल ट्रॅक वेगळा नाही, एवढा फुटपाथ आहे ना, ह्याच्यातूनच सायकल आणि ते सगळं चालवायचं. हे आहे बस स्टॉप, इथे लोकांना बसायची व्यवस्था आहे. आणि इथे हे बस स्टॉप नंबर आहे, ब्रॉडवे हॉटेल. कोणती गाडी किती मिनिटात येणार आहे, अरायवल ही नंबर दोन मिनिटात येणार आहे, दोन मिनिटं, तीन मिनिटं, तीन मिनिटं, असं सगळ्यात दाखवलेलं असतंय. हम्म. आता हे बघा bus stop, Serangoon road bus stop. आणि विशेष म्हणजे बघा आता ह्या इथं सायकली ठेवलेल्या आहेत, कचऱ्याची व्यवस्था इथे ठेवायची, कचरा जर बाहेर टाकला तीनशे रुपये, तीनशे डॉलर, पाचशे डॉलर असे मोठमोठे फाईन आहेत. आता ही बस पण आली, तुम्हाला दाखवतो बस किती चकाचक आहेत बघा. आणि त्यांचं काय प्रदूषण आहे का बघा, बसवरती काय धूळ आहे का बघा, बसवरती कोणाची थोबाड बघायची वेळ आहे का बघा, बसवर कोणाची जाहिरात आहे का बघा. आपल्याकडे डायरेक्ट प्राईम मिनिस्टर पासून ते सीएम डीसीएम सगळ्यांच्या जाहिराती, नंतर आमदारांच्या जाहिराती, खासदारांच्या जाहिराती, नगरसेवकाच्या जाहिराती, भावी नगरसेवकाच्या जाहिराती, सगळ्या जाहिराती जाहिराती बघायच्या. विकास काम शून्य, पण जाहिरातीचा धडाका मात्र मोठा. ही अशी सगळी परिस्थिती असते. इथं बस स्टॉपवरती परत डिजिटली जसं आहे तसंच फिजिकली बस स्टॉपचं नाव आणि हे सगळं लिहिलेलं आहे, बरोबर. अशा बस शिवाय इथे असे मॅप लावलेले असतात, कोणत्या बस काय काय सगळं बस स्टॉप हे सगळं त्याचा नंबर वगैरे सगळं इथं मेन्शन केलेलं असतंय, बरोबर. हां, आणि इथं कुठेही सुशोभीकरणाच्या नावाखाली पैसे खर्च केलेले नाहीत. आणि थोडंसं तुम्हाला इथून कॅमेरावर घेऊन दाखवतो, कुठेही तुम्हाला अण्णा भाऊ तात्या आप्पा बाप्पू यांच्या जाहिराती दिसणार नाहीत. फक्त फिरून लगेच वर येणार आहे, आपण सिंगापूरमध्ये आहोत. हां, बरोबर? तर हे असं कुठेही जनतेचा पैसा वायफळ खर्च न करता त्यांचं हे मस्तपैकी सायकल ट्रॅक, फुटपाथ हे ओके चाललेलं असतंय. आणि इथे तुम्ही कोणतीही गाडी बघा, त्या गाड्या एकदम स्वच्छ असतात, कारण इथं धूळ प्रदूषण आहेच नाही बरं का. तुम्हाला दिवसभर चेहरा धुवायची गरज पडत नाही, सगळ्या गाड्या <clears throat> स्वच्छ असतात. आपल्याकडं गाड्या धुवायला लावणं रोज सकाळी उठलं की हा एक शासनाचा आपल्याला शिक्षेचा कार्यक्रम बरं का, की चुकीचे भ्रष्ट लोक, अधिकारी लोक आपण निवडून दिले, या लोकप्रतिनिधी निवडून दिले, अधिकारी चुकीचे नेमले गेले आणि म्हणून आपल्याला ती शिक्षा आहे की आपल्याला रोज सकाळी उठलं की ती शिक्षा म्हणजे आपण आपली गाडी धुणे. बघा, दुसरी एक बस आलेली आहे. म्हणून दाखव. कुठे जाहिरात दिसते का कोणाची वर खाली वगैरे? एस बी एस ट्रान्झिट आहे का? तुम्हाला कुठेही जाहिरात वगैरे दिसते का? Is there any ad any ad गव्हर्नमेंटची पण नाही, खाजगी नाही, कोणाची नाही. पब्लिक ट्रान्सपोर्ट म्हणजे पब्लिक ट्रान्सपोर्ट. आपल्याकडे म्हणजे शासकीय अं, ज्या बसेस आहेत ना किंवा ट्रेन, ह्या सगळ्या पुढाऱ्यांच्याच जाहिरातींनी, पक्षाच्या जाहिरातींनी वापरलेल्या असतात. बस स्टॉप तर कधीच रिकामे बिचारे मोकळे ठेवत नाही, म्हणून आपल्याला चांगलं सरकार मिळत नाही किंवा चांगल्या सुविधा मिळत नाही.